श्री स्वामी समर्थ. सकाळी तुम्हाला जर 3 ते 5 या वेळेत तुम्ही उठत असाल तर फक्त हे एकच काम करा. कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. मनातील इच्छा पूर्ण होतील, तसेच तुमच्या घराची आणि स्वतःची प्रगती होईल. तर सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही बेडवर, सोफ्यावर किंवा जमिनीवर शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमची इच्छा अशा प्रकारे 3 वेळा बोलून दाखवा आणि असं तुम्ही केलं तर त्यावेळी ती इच्छा पूर्ण होते. तुमची जी काही इच्छा असेल मग ती अनेक गोष्टींची इच्छा असू शकते किंवा नात्यांसाठी असो किंवा नोकरीसाठी असो, आर्थिक प्राप्तीसाठी असो किंवा मग ती तुमची आध्यात्मिक इच्छा असेल ती नक्की पूर्ण होईल. ब्रह्ममुहूर्तावर आपण असे 3 वेळा बोलू तेव्हा आपली इच्छा ही पूर्ण होत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य कळेल आणि तुम्हालाही या जगातील सर्व सुखसुविधा मिळू शकतील. आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर बघा, ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही 3 ते 5 या वेळात अशी असते, परंतु तरीही ही वेळ 3 वाजून 36 मिनिटांपासून सुरू होते आणि हा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे 5:30 वाजेपर्यंत असतो. तर ब्रह्ममुहूर्ताची वेळ कोणती आहे, या वेळेमध्ये आपण काय करावे, कोणते शब्द बोलावेत याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. ही संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा माहितीपूर्ण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काहीतरी कमतरता नक्कीच असते. कोणाला शिक्षण घेऊन पुढे जायचं असतं, तर कोणाला सरकारी नोकरी मिळवायची असते, तर कोणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असतो, तर कोणाचे लग्न जमत नाही, काहींवर खूप कर्ज असतं ते फिटत नाही, अशा अनेक समस्या असतात. काहींना आध्यात्मिक मार्गात पुढे जायचं असतं, परमात्म्याशी एकरूप व्हायचं असतं, अशी प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते आणि या सर्वांसाठी ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात, त्यांची ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते. अशा वेळी या प्रकारचे जप करून तुम्ही तुमची मनोकामना सांगितली तर तुमची इच्छा त्वरित पूर्ण होते. आपले पूर्वज, आपले आई वडील, आपले आजी आजोबा किंवा आपले ज्येष्ठ ऋषी सुद्धा ब्रह्ममुहूर्तावर जागृत होत असतात. त्यांना माहीत होते की ही प्रसिद्धीची वेळ आहे, जी सर्व प्रकारच्या बहुतेक आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करण्यासाठी सक्षम आहे. म्हणून ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही वेगळी आहे. म्हणून तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होते. सकाळी उठल्यावर वातावरणात सकारात्मक वैश्विक ऊर्जा असते. तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठता तेव्हा ती ऊर्जा अनुभवता येते आणि मग याच प्रकारे तुमचे अनेक रोग दूर होतात. तुमचे शरीर तंदुरुस्त राहते. तुमचे शरीर ऊर्जावान बनू लागते, ज्यामुळे तुमच्या चैतन्याची पातळीही उच्च असते. त्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या असतील तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठावे लागेल. तुम्ही ध्यानासाठी अंथरुणावर बसला तरी चालेल किंवा मग तुम्ही अंथरुणावर उठल्यानंतर तुमची जी ध्यानाची जागा असेल, जिथे तुम्ही ध्यान करत असता तिथे बसला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही पूजेच्या घरात म्हणजेच देवघरासमोर जिथे तुमची इच्छा आहे तिथे तुम्ही स्वतःचे एक स्थान निर्माण करून तुम्हाला ध्यान करायचं आहे. मग हे ध्यान कसे करायचे? तर यासाठी तुम्हाला तुमचा मंद श्वास घ्यावा लागेल. अजिबात वेगवान श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचा देखील नाही. तुम्हाला तुमच्या श्वासावर नियंत्रण करायचे आहे आणि या श्वासावर लक्ष केंद्रित करायचे आहे. आपला श्वास हा नैसर्गिक असला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला नामजप करायचा आहे आणि ते तुम्ही शांत चित्ताने करायचा आहे. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा नामजप करायचा आहे. श्वासावर लक्ष ठेवता ठेवता आपल्याला नामजप करायचा आहे. तुम्ही कोणत्याही देवाचा नामजप करू शकता. ज्यावेळी तुम्ही जागे होता तेव्हा शारीरिकदृष्ट्या शरीर केवळ चांगलेच होत नाही तर उत्साही देखील होते. तसेच यावेळी नामाचा जप केल्याने तुमचे मूलाधार चक्र केंद्रस्थानी येते आणि त्याची सिद्धी सुरू होते, ज्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि तिची सिद्धी मिळू लागते. त्यामुळे तुमच्या पैशाच्या समस्या देखील संपतात. त्यामुळे तुमच्यावर कर्ज असेल तेही संपते. तसेच व्यवसाय आणि नोकरी संबंधित काही अडचणी असतील किंवा पैशाच्या संबंधित काही अडचणी देखील असतील ते आपोआप संपतात. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वराचे नामस्मरण करत राहा, आपोआप यश मिळेल. सकारात्मक ऊर्जा तुमच्या ऊर्जेत प्रवेश करेल आणि तुम्ही जिथे जाल तिथे परमेश्वराची अदृश्य शक्ती देखील तुमच्या सोबत असेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल तेथील वातावरण देखील सकारात्मक होईल. तुम्ही ज्या ठिकाणी बसाल तिथे तुम्हाला बरे वाटेल. जर कोणी घरी आजारी असेल त्यांच्यासाठी हा ध्यानमंत्र अतिशय उपयुक्त आहे.
जर घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही या व्यक्तीसाठी ध्यान करू शकता. तुमच्यासमोर पाण्याचा ग्लास ठेवा आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करा. ध्यान करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला असेल तेव्हा ती ऊर्जा त्या काचेच्या ग्लासमध्ये पाण्यात पोहोचेल आणि जेव्हा तुम्ही या परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील ऊर्जा शक्तीचे पाणी त्या आजारी व्यक्तीला द्याल तेव्हा तो पूर्णपणे आपोआप बरा व्हायला लागेल. त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होईल आणि तो पूर्णपणे बरा होईल. जेव्हा तुम्ही नामाचा जप करता तेव्हा तुम्हाला त्यासाठी कोणताही नियम नसतो, परंतु जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काही नियम असतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पूजेला बसावे लागेल, जागा शुद्ध असावी लागेल, उदबत्ती असावी, मग तो मंत्र तुम्ही सिद्ध करू शकता. पण नामजप करताना तुम्हाला असे काही करण्याची गरज नाही. नामजप तुम्ही कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसून करू शकता. तुम्ही कोठेही बसू शकता. तुम्ही पलंगावर बसू शकता किंवा कुठेही खाली बसू शकता. जिथे तुम्हाला आराम वाटत असेल किंवा जिथे तुम्हाला आनंद वाटत असेल त्या ठिकाणी तुम्ही बसला तरी सुद्धा चालेल. हा ध्यानमंत्र करताना तुम्हाला आंघोळ करण्याची किंवा चेहरा धुण्याची किंवा दात घासण्याची गरज नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता, नाही तर तुम्ही असेच बसू शकता. मग आपल्या सर्वांना प्रश्न पडेल की उठल्यावर सर्वात आधी काय करावे? जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचे एखादे नाव निवडता, तो भगवंत कोणीही असो, ज्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा आहे त्याचा जप तुम्हाला करायचा आहे. ते श्रीराम असू शकतात किंवा श्री स्वामी समर्थ असू शकतात, दत्तगुरू असू शकतात. तुमच्या मनात परमेश्वराबद्दल श्रद्धा आहे त्यांचे नामस्मरण करू शकता, परंतु पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचे आहे. तर हे नामस्मरण करताना आपल्याला सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसाल तेथे 15 मिनिटे तुमचे जे कोणी परमेश्वर आहे त्याचे नाव घेत राहायचं आहे. तुम्हाला ती ऊर्जा तुमच्याजवळ आणायची आहे आणि ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे, ती अनुभवायची आहे, तिच्याशी एकरूप व्हायचं आहे. जेव्हा आपण एक होऊ तेव्हा आपण आपल्या आयुष्यात 3दा त्याच वेळी बोलायचं आहे. मग त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील.
तर आता याचा परिणाम लवकरात लवकर होण्यासाठी आपल्याला काय करावे हा प्रश्न आपल्याला पडला असेल तर यासाठी तुम्हाला हे संकेत ओळखावे लागतील. तुम्ही तुमची ध्यान करण्याची वेळ ही 15 मिनिटांपेक्षा जास्त देखील वाढवू शकता. तुम्ही ही वेळ 30 मिनिटे देखील करू शकता. मग असे ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेने त्याला एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही 3 वेळा पहिल्यांदा बोलायला हवी. तुम्हाला पहिल्यांदा शांतपणे श्वास आत घ्यायचा आहे आणि ती इच्छा व्यक्त करायची आहे. मग हळुवारपणे श्वास सोडायचा आहे. मग दुसऱ्यांदा पुन्हा श्वास घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला तेच बोलायचे आहे आणि परमेश्वराला सांगायचं आहे आणि पुन्हा शांतपणे हा श्वास सोडायचा आहे. मग पुन्हा तिसऱ्यांदा श्वास आत घ्यायचा आहे आणि पुन्हा ती इच्छा सांगायची आहे. आपल्याला परमेश्वराला सांगायचं आहे आणि शांतपणे आपल्याला श्वास बाहेर सोडायचा आहे. तुमची ही इच्छा ब्रह्मांडाची शक्ती पूर्ण करेल, पण तुम्हाला 15 मिनिटे नामजप करावा लागेल. नामजप झाल्यानंतरच हे काम आपल्याला करायचं आहे हे विसरू नका. तुम्ही 15 ते 30 मिनिटे नामजप करू शकता. तुम्हाला 15 मिनिटे शक्य असेल किंवा 30 मिनिटे शक्य असेल तसा तुम्ही नामजप करू शकता. लगेचच तुमची इच्छा आता परमेश्वरापर्यंत, त्या परमात्म्यापर्यंत पोहोचवली जाते. हे संपूर्ण विश्व त्याच्या मालकीचा आहे. हे सर्व त्या परमेश्वराने बनवलेले आहे आणि तुम्ही त्याच्याकडे तुमची इच्छा मागितलेली आहे, म्हणून तो तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे. संपूर्ण सृष्टी त्याची आहे. त्यातून तुम्हाला जो काही छोटासा अंश हवा असेल तो नक्कीच तुम्हाला देईल. फक्त तुम्हाला त्याच्याशी कनेक्ट राहायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला 15 मिनिटे नामजप करायचा आहे. तुम्ही जो काही नामजप कराल तो पूर्ण श्रद्धेने करा. तुमची कोणत्याही देवावर श्रद्धा असेल त्या देवाचा तुम्ही नामजप करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल ती हळूवारपणे श्वास आत घेत तुम्हाला बोलायचं आहे आणि तुम्ही बघत राहा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. यामुळे अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. तुम्ही फक्त तुमचे संपूर्ण शरीर प्रेमाने, पूर्ण शरणागतीने आणि पूर्ण विश्वासाने भरून ही इच्छा त्या परमेश्वराजवळ व्यक्त करा. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर बघा, तुमच्याही जीवनामध्ये काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर तुम्ही हा नामजप नक्की करून पहा.
तुमची ही इच्छा नक्की पूर्ण होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.